जावई.
का हो मामा?
राम राम.
राम राम. कसं काय येणं केलं?
हा, ते थोडं माझ्या गाडीचं पेट्रोल संपलंय.
हां.
तर तुमच्या गाडी पाहिजे मला.
अर, माझ्यावाली गाडी दिली असती बरं का मामा.
हां.
पण त्या माझ्या गाडीला काय झालं माहिती का?
हां.
त्याचं ते प्रॉब्लेम आला तिथं ते गाडीला.
काय?
लय मोठा प्रॉब्लेम आहे तो.
म्हणजे मी माहिती प्रोग्राम आला काय काय तिला?
नाही नाही, तिला काय झालं माहिती का?
हां.
ती चालू केली की मनानेच पळती गाडी.
हां. बरं, ते होऊ द्या ना, काय व्हायचं ते माझं मी बघून घे.
नग नग नग.
पण गाडी तर द्या ना मला.
तुमच्या
काय तिथं असं खर्च ते मी करतो.
नग, तुम्हाला काय लागलं वेगळं तर मला मामी चिडते.
अहो, मला लागल.
नग, अर, मी देऊ शकत नाही गाडी.
तुम्हाला थोडंच लागणार आहे. काय त्याच्या आईला हे उलटा जमाना निघलाय. आज पचवर नाही आणि आज गाडी सुद्धा देऊ शकत नाही तुम्ही मला.
नाही.
कारण गावात राहणार म्हणून एवढे नाटकं लावलेत काय?
हा, गावात राहायचं काय त्यात?
हां.
तुम्हाला म्हणलं ह्याचं भाडं द्या, तुम्ही काय म्हणले?
हां.
तुम्ही तुमचं बघा.
मग त्यामुळं
तुम्हाला भाडं भरणं होय ना का 3000 रुपये, 3500 रुपये.
आणि त्यामुळे तुम्ही मला गाडी देऊ शकणार काय?
गाडीचं नाही, त्याचं काय कारण नाही, पण मला गाडीचा प्रॉब्लेम.
मग का देणार गाडी मला?
ते प्रॉब्लेम आहे म्हणा गाडीचा.
काय काय आहे ते?
पडला बिडला तर.
अहो, मी माझं मी बघल ना त्या गाडीचं काय होतंय. मी फिटरकडे नेतो, फिटरकडून नीट करून नेतो. मला काय एक दोन घंट्यात बिडून जाऊन यायचं.
हा, पडला बिडला तर कुठं माझ्या ना.
माझं माझं जाऊ द्या ना.
मग नग मामी एकदा एक तर मला पुन्हा चिडते ना, कशाला दिली गाडी म्हणून, तुमच्यामुळेच पडलेत ते. काय करू?
जाऊ द्या. तुम्हाला मागत नाही, आता पूर्ण मागून बघतो एकदा.
तिचं काय? तिच्याकडे कुठं गाडी?
आणि तिने दिली तर ठीक आहे.
तिच्याकडे कुठं गाडी?
आणि तिच्याकडे नसली तर तुमचा दोघाचा हक्क आहे ना.
ते हे एकट्या पट्ट्याची गाडी.
असं कसं? नवरा बायकोचा हक्क नाही? नवऱ्याचा हक्क तेवढाच बायकोचा हक्क असतो, असं समजू नका मला. मी बोलतो.
अहो, तर ती गाडी, ती गाडी पट्ट्याची गाडी.
नाही, नाही. विचारतो ना दीदीला, देते का नाही देत? नाही देत तर नाही देऊ द्या.
गाडीच माझी होय.
देतो बाई.
आ?
मला आजच्या दिवस गाडी पाहिजे एक दोन घंटे.
घेऊन जा ना पप्पा.
आ, ते जावाय नाही म्हणते ते.
कशाला नाही म्हणता हो?
ते आहे.
प्रॉब्लेम आहे त्या गाडीला.
काय प्रॉब्लेम आहे?
छोटासा मोठासा मेजर प्रॉब्लेम द्या.
तुम्ही आता तर जाऊन आलात की, तेव्हा प्रॉब्लेम नव्हता ना, आता कुठून आला?
हा.
अगं, पडते न बिडते न हे नसलेला डोक्याला ताण आणखी.
अरे, माझं मी पडतो, माझं मीच पडल ना.
आणि
तुम्हाला थोडंच घेऊन पडणार आहे मी.
या वयात जर हे पडले ना गाडीहून तर ह्यांचे हाडकं आहेत का असे जुडत नाहीत लवकर.
हा. हा. कोण म्हणलं जुळत नाही?
नाही.
अहो, डॉक्टर काय आलाय एवढे म्हणजे डॉक्टर आहेत ना.
पण त्यांना गाडी येते की.
कुणाला?
पप्पाला.
गाडी ती पण चिखल झालेला आहे, गाडी स्लिप होती, पडले सवरले कोण.
ओय पप्पा, नग मग.
माझं मी बघल ना.
नग. नग ए पप्पा, नग. पडला भिडला तर हाताने प्रॉब्लेम. नग नग नग, हाडकं दुडत नाही पुन्हा म्हातारपणात. नग.
लय अवघड आहे ते.
नग ए पप्पा, नग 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 नग.
मग तुम्हाला गाडी द्यायची नाही?
नाही नाही, गाडी द्यायची, पण तुमच्या हाडकं मोडते म्हणले नाही.
असं आहे का?
चालला का तुम्ही? जा मग.
तुम्ही दोघं नवरा बायको एक विचार आहेत ना, लोकांना येण्यात काढू नका एवढं. मी बी एवढं का ह्याने गोळ्या दूध पित नाही.
चालला.
मला लय देवाने अक्कल दिलेली आहे. एक मन बघत होतं मला काय गाडी नाही काय, माझ्या गाडीला काय झालं, आता नीट करीन, आता माझ्या गाडीत जाईल मी.
उगं मन बघायचं होतं मला, काय म्हणतात काय नाही, मला बी पाहिजे होतं ना तुमचं काय आहे ते. अरे एवढे नाटकं बंद करा. ह्याच्यावर अवलंबून करतं. भात शिजाय टाकला, एकच तांदूळ बघतं माणूस, सगळे तांदूळ बघत नाही. हे ध्यानात घ्या. तर मला अनुभव आला आता की तुम्हाला <clears throat> दिसते गाडी देऊ शकत नाहीत मला. काही मला काय गाडी नाही का काय नाही, मला बी आहे ना गाडी.
अहो, माझा म्हणण्याचा अर्थ माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे, तुम्हाला मी फोर व्हीलर लावून देतो, तुम्ही फोर व्हीलर जा.
हा, फोर व्हीलर तुम्ही साधी गाडी द्यायला तर फोर व्हीलर कवा लावावा? आता काय माझ्या गाडीवर मी पडत नाही काय? का पडत मी माझ्या गाडीवर? आणि तुमच्याच गाडीवर लई हे व्हायला लागले. पोरगी बी तशीच म्हणायला लागली लगेच. अरे बास करा नाटकं तुमचे, लय बघितले ते.